MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
भूमिका या ठिकाणी माझी आहे. त्यामुळे पाण्याचा विषय पाण्यापुरता आपण मर्यादित ठेवू. त्यामुळे पाणी या ठिकाणी आलं पाहिजे. डॉक्टर साहेब, आता तुम्ही सांगितलं मगाशी, आता या 32 गावाचा विषय आम्ही जुलै महिन्यामध्ये, शब्द आहे माझा, निवडणुकीलाच उभं राहणार नाही डॉक्टर साहेब. जर हिंगणीत पाणी सुटलं नाही तर निवडणुकीला उभं राहणार नाही. पण हिंगणीला सोडत असताना पांगरीला सोडणार आहे, वडगावला बी सोडणार आहे, पळशीला बी सोडणार आहे, शिवरीला बी. पुन्हा म्हणतात हिंगणीत MIDC म्हणून तिकडे चालले. हा सगळ्या गावाला पाणी सोडल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, हा पहिला शब्द आहे. आणि दुसरा शब्द आहे की तुमच्या 44 गावाचं भूमिपूजन केल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, काम चालू केल्याशिवाय लढणार नाही. त्यामुळं या तालुक्यातल्या जेवढ्या गावांना आता पाणी मिळते, अनेक लोक म्हणली डॉक्टर साहेब दुष्काळ का जाहीर झाला नाही? डॉक्टर साहेब, ज्या ज्या विहिरी पाण्याची पातळी तपासायला त्यांनी निवडलेल्या होत्या, 14-13 विहिरी, 13च्या 13 उरमोडीच्या लाभ क्षेत्रातल्या आहेत. कलेक्टर दारू पिऊन बसला होता का अधिकारी तालुक्यातले शेण खात होते मला माहिती नाही, पण त्या उरमोडीच्या लाभ क्षेत्रातल्या तिथे वडानं ओगरीनं पाणी वाहते, त्या विहिरीत पाणी आहे की पाण्याची पातळी तिथं आहे. तिथल्या पिकाची आर्द्रता तपासली, मातीची आर्द्रता तिथल्या तपासली. अरे मातीची आर्द्रता तपासायची असेल तर नदीच्या उत्तर भागात जाऊन तपासायला पाहिजे होती. पिकाच्या पानातली आर्द्रता तपासायची असेल तर ती उत्तरेच्या बाजूची तपासली पाहिजे. या गावात उरमोडीचं पाणी जात नाही तिथं, ते तपासली. त्याचा परिणाम आपल्यावर असा झाला की आपला तालुका दुष्काळापासून वंचित राहिला. पण आम्ही थांबलो नाही, या सगळ्या तालुक्याचा नव्यानं दुष्काळामध्ये समावेश करून घेतला आणि दुष्काळाचे सगळे फायदे आम्ही या भागाला, तालुक्याला दिले. म्हणजे लोकप्रतिनिधी अभ्यास केला नाही, कोणतं म्हणलं आमच्या इथला देखनागडी, मला लोकप्रतिनिधी अभ्यास केला नाही दुष्काळाचा. तुझा अभ्यास काय शेण खायला गेला होता तू, तुला मोकळा पडला का? 88,000 मतं घेतली, कळत नाही तुला? त्या लोकांच्यासाठी कलेक्टर आहे म्हणून बुद्धी पाजरावी, विहिरी बदलाव्यात, पाणी इथलं परिस्थिती बदलावी, हे काय कळत नाही. त्यामुळं म्हणजे आमदाराला गर्व झाला आहे, 20 वर्ष म्हणे आता आमदार म्हणून आमदाराला गर्व झाला आहे. अरे मला गर्व नाही झाला, मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे, मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे. अभिमानानं गर्वानं नाही बोलत आहे, पण मी ज्या पद्धतीनं या पाण्यासाठी आणि या जनतेची सेवा करतोय ना, मला खात्री आहे 20 वर्ष मी अजून आमदार राहणार. त्याच्यामध्ये कुठली हे लोकांचे आशीर्वाद आहे. सगळ्यांनी प्रयत्न करून बघितले, कारण लोकांच्या पुढे माझं काम आहे. आज डॉक्टर साहेब प्रत्येक गावात आज किमान 6-7 कामाचे भूमिपूजन मला करायचे आहे. 7 कामं, 8 कामं, 9 कामं, एकाही गावात 5 कामाच्या खालचं काम नाही. एकाही गावात 1.5-2 कोटीच्या आतलं काम नाही. भूमिपूजन करायचं थांबलंय. 2.5 वर्षात मी किती कामं आणू शकतो? एक वर्षाचा विषय काढला तर कामाचा हिशोब मी दिला, आता मला हिशोब करायचा आहे. त्यामुळे एवढ्या वेगानं आपण काम करतो.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.